नमस्कार मंडळी, मी प्रियांका, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण सुकी कोलमी आणि त्यासोबत आपण छान अशी भाकरी बनवणार आहोत. तर ही जी आपण भाकरी बनवणार आहोत ती आपण भाकरी थापणार देखील आहोत आणि लाटणार देखील आहोत. असे हे वेगळे तांदूळ आहेत, म्हणजे गावचे तांदूळ आहेत आणि या तांदूळाची भाकरी खूप छान अशी फुगते. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि मला कॉमेंट करून सांगा. तर यासाठी बघा मी कोलमी घेतली, ही पहिली आपण साफ करून घ्यायची. यामध्ये जो धागा असतो तो काढून घ्यायचा आणि छान अशी सर्व कोलमी साफ करून घ्यायची. 2 वेळा पाण्यातून ही कोलमी धुवून घ्यायची. मी दाखवल्याप्रमाणे छान स्वच्छ धुवून घ्यायची कोलमी. यामध्ये चवीसाठी मीठ घालायचे, अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालायचा आहे. तर मी बाहेरूनच अद्रक लसूण पेस्ट घेतली, तीच यामध्ये लावणार आहे आणि छान असं मॅरिनेशनसाठी आपण ठेवून देऊ हे मिक्स करून. तर ते आपण हे साईडला ठेवू. एका पातेल्यात पाणी घेतलं आहे, भाकरीचं पीठ मळण्यासाठी एका पातेल्यात पाणी घेतलं आहे. हे छान असं गरम करून घ्यायचं. भाकरीचं पीठ मी ते चाळून घेतलं, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता या पाण्याला उकळी आली आहे. आता या भाकरीच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बरं, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. जर तुम्ही आत्ता जर हाताने जर पीठ मिक्स केलात तर तुमचा हात भाजू शकतो किंवा तुम्हाला चटका लागू शकतो. तर हे बघा मी भाकरीच्या पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घेते, कारण भाकरीचं पीठ खूप जास्त आहे, माझ्याकडे भाकऱ्या खूप लागतात. तर हे आता या हलक्या हाताने थोडं थोडं मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकत हे छान असं मळून घ्यायचं आपल्याला पीठ. कोमट पाणी घातलात तरी चालेल. तर छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, अगदी नरम पातळ देखील नाही आणि अगदी घट्ट देखील नाही. भाकरीचं पीठ जर छान मळलं तर आपली भाकरी देखील खूप छान होते. तर हे पीठ बघा आपलं मळून झाले, पातळ देखील नाही आणि घट्ट देखील नाही. आता आपण हे थोडं वेळ साईडला घेऊया. पॅनमध्ये 2 पळी तेल घ्यायचं आहे आणि त्यात आपण सुकी कोलमीसाठी फोडणी देणार आहोत. कढीपत्ता टाकायचा आहे, बारीक चिरलेला 2 कांदे टाकायचे, ते थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत परतत राहायचं आहे. कांदा लालसर झाला की यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. तर 2 कांद्यासाठी मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे. मीडियम आकाराचे असेल तर तुम्ही 2 टोमॅटो घ्या आणि हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचे. तर आपला कांदा टोमॅटो यामध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे, स्मॅश झाला पाहिजे, नरम झाला पाहिजे. तर हे असंच मिक्स करून आता मी यावर झाकण ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे स्लो गॅसवर. तोपर्यंत इथे आपण भाकरी भाजून घेऊ. तर भाकरीसाठी मी ते गोळे तयार करून घेतले आहेत. तर आता मी एक गोळा घेतला आहे, याला थोडं थोडं पाणी घालून त्याला सैल असं पीठ करून घ्यायचं, छान असा गोळा मळून घ्यायचा. आणि आता पहिली भाकरी ती मी थापणार आहे, हाताने थापायची आहे भाकरी.
भाकरी देखील सरसर सरते. एवढं हे तांदूळ आणि भाकरीचं पीठ छान आहे. तर हे गावचे तांदूळ आहेत. तर हे भाकरी मी तव्यावर टाकले, गरम तव्यावर, आणि पाणी लावले आणि पलटून टाकली. आता कांदा टोमॅटो बघा आपला छान असा शिजला आहे. यामध्ये हळद टाकायची पाव चमचा, मालवणी मसाला टाकायचा 1 चमचा, धनापूड टाकायची 1 चमचा आणि गरम मसाला टाकायचा थोडासा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी आपण कोलमी मॅरिनेशनसाठी ठेवली ती यामध्ये मिक्स करायची. थोडंसं पाणी टाकायचं. ज्या ताटातच आपण मॅरिनेशन केलं त्याच ताटात थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडं टाकायचं. यामध्ये मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला आहे 1 पॅकेट. तर हे 10 रुपीजवालं पॅकेट आहे. ते छान असं मिक्स करायचं. तोपर्यंत आपली भाकरी एका बाजूने शेकली आहे. तुम्ही पाहू शकता वरती असे बबल्स आलेत, समजायचं की आपली भाकरी छान अशी शेकली आहे. तर ही काढायची, छान चारी बाजूने शेकवून घ्यायची आणि कडेला प्रेस करून भाकरी छान अशी फुगवून घ्यायची. तर आपली बघा ही पहिली भाकरी थापलेली छान अशी फुगली आहे, तुम्ही पाहू शकता. ही आता मी काढून घेते. आता कोलमी देखील आपली छान अशी शिजली आहे, तुम्ही पाहू शकता कोलमीचा आकार छोटा झाला आहे, मग समजायचं आपली कोलमी शिजत आली. तर यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. अगदी 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण दुसरी भाकरी बनवणार आहोत, पण ती आपण लाटून बनवणार आहोत. छान असं पीठ पहिलं मळून घ्यायचं. पहिलं जेव्हा थोडं पाणी लावून मळलं त्याचप्रमाणे इथे देखील मळून घ्यायचं. सुकं पीठ घ्यायचं आणि लाटण्याने लाटायचं. छान अशी भाकरी सरसर लाटली जाते. तर हे तांदूळच असे आहेत की याची भाकरी पीठ न उकडता छान होते, भाकरी थापून देखील होते आणि भाकरी लाटून देखील होते. तर तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कॉमेंट करून सांगा की हे तांदूळ कोणते आहेत, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर. तरी मी पीठ कसं दळलं आहे, काय केलं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल नक्की मला कॉमेंट करून सांगा. तरी आपली भाकरी लाटून झाली आहे, तर मी तव्यावर टाकली आहे. छान असं वरतून पाणी लावायचं, पूर्ण भाकरीला पाणी लावायचं आणि आता ही आपण पलटणार आहोत. एकाच मिनिटानंतर ही पलटायची, लगेच नाही पलटायची, नाही तर भाकरी फाटेल. तोपर्यंत इथे बघा आपली कोलमी छान अशी रेडी झाली आहे. तर यावर आता वरतून आपण कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि मिक्स करायचं आहे. तर आता ही आपली सुकी कोलमी रेडी झाली आहे आणि शिजली देखील छान आहे. कलर देखील खूप छान परफेक्ट असा आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपली दुसरी भाकरी बघा वरतून बबल्स आले म्हणजे समजायचं की खालून आपली भाकरी छान अशी शेकली आहे. सर्व बाजूने छान अशी शेकवून घ्यायची. बघा आताच छान अशी फुगते भाकरी. आता ही पलटायची. तर ही देखील भाकरी बघा खूप छान अशी फुगते, टम अशी भाकरी फुगते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर अशीच तुम्ही भाकरी तुम्ही देखील तुमच्या घरी करून पहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्यामुळे मी तुमचं खूप खूप आभार मानते. तर ही आपली सुकी कोलमी रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर खूप छान असा आलाय. तर ही आपली पहिली भाकरी आहे ती थापलेली भाकरी आहे आणि ही आता जी दुसरी भाकरी ती आपण लाटण्याने लाटलेली भाकरी आहे.
तर आता मी तुम्हाला दोन्ही भाकरी दाखवणार आहे. तर आपली जी भाकरी आहे, तर ही जी आपली भाकरी आहे ती खूप सॉफ्ट होते, छान अशी त्याला पदर देखील सुटतात. आतून देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. रुमालासारखी त्याची घडी केल्यावर एकदम सॉफ्ट अशी होते. आतून देखील त्याला खूप छान असा पदर सुटलाय, तुम्ही पाहू शकता. दोन्ही भाकरी दाखवणार आहे, एक थापलेली भाकरी आणि एक लाटलेली भाकरी. मी एवढे जोरात प्रेस करते तरी एवढी एकदम छान अशी मऊसूद राहते. आतून देखील छान असा पदर सुटलाय. तर अशीच तुम्ही सुकी कोलमी आणि भाकरी तुम्ही देखील तुमच्या घरी करून पहा, तुम्हाला देखील खूप छान ही रेसिपी आवडेल. तर नक्की जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या कोलमीला देखील खूप छान असा कलर आला आहे. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल हे तांदूळ कोणते, तर नक्की मला कॉमेंट करून सांगा.